मला सांगा, आज तुम्ही काय मागणी केलेली आहे महानगरपालिकेकडे?
सगळ्यात महत्त्वाचा विषय जी जालना महानगरपालिका आहे आणि या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये एवढे बोगस धंदे सुरू झालेत आणि बोगस टेंडर चाळीस चाळीस कोटीचे टेंडर काढते, चार कोटीचं टेंडर काढ कुत्रे पकडण्याचं. आजही जालना शहरातले कुत्रे अजिबात पकडण्यात आले नाही आणि कुठलीही कारवाई झाली नाही. आज भवानीनगर असेल, चंदनजिरा असेल, जुना जालना असेल, एवढं प्रमाण आहे कुत्र्याचं खूपच. आणि त्याचबरोबर दुसरा विषय, जे प्लास्टिक पन्नी आहे, फक्त इथले जे महानगरपालिकेचे जे एस I आहे ते पन्न्याच्या नावाखाली फक्त एक दोन चार थोडीशी पन्न्या पकडायच्या एक नावाला निमताला कारवाई करायची, पण जे पन्न्याचे जे उद्योजक आहे यांचे खूप मोठे गोडाऊन आहे आणि ते गोडाऊन पूर्ण भरलेले पन्न्यानं आहे. फक्त महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यानं फक्त हप्ते हप्ते बंद झाले की कारवाई करायची ना नाम नामधारी, एवढं बोगस कार्यक्रम चालू आहे. आणि राहिला दुसरा विषय, महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात जो राजकीय पक्ष जो मातंग समाजाला जास्तीत जास्त उमेदवाऱ्या देईल त्या पक्षासोबत या शहरातला या जिल्ह्यातला मातंग समाज पाठीशी राहील, नसता त्या पक्षाला त्याची जागा दाखवल्याशिवाय या जालना शहरातला मातंग समाज राहणार नाही.